नमस्कार, आज आपण महाशिवरात्री विशेष 1 ते 1.5 महिना टिकणारे साखर गूळ काहीही न वापरता एकदम शुगर फ्री असे उपवासाचे लाडू बनवतोय. लाडू बनवायला एकदम सोपे आहेत, तोंडात टाकताच विरघळतील आणि यामध्ये आपण साखर गूळ काहीही वापरणार नाहीये, त्यामुळे ज्यांना शुगरचा त्रास आहे ते सुद्धा अगदी बिनधास्त खाऊ शकतात. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया, पण त्याआधी व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये 3 वाटी इथे मी मखाणे घेतले आहेत ते घालायचे.
आणि आता हे
मखाणे मीडियम टू लो फ्लेमवर एक 3 ते 4 मिनिटं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. मखाणा खाणं आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात कॅल्शियम, प्रोटीन आणि फायबर असतं. त्यासोबतच वजन कमी करायचं असेल, हाडं मजबूत करायचे असतील आणि रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करायचं असेल तर मखाणा हा खाल्लाच पाहिजे. तर इथे पहा, एक 3 ते 4 मिनिटं एकसारखं हलवत हा मखाणा मीडियम टू लो फ्लेमवर मी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा मखाणा एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. त्याआधी तुम्हाला मखाणा कसा भाजला आहे त्याचा आवाजसुद्धा ऐकवते. तर इथे तुम्ही पाहू शकता मखाणा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजला गेला आहे. हाताने फोडल्यानंतर अगदी छान फुटतोय, क्रिस्पी कुरकुरीत झाला आहे. आता हे मखाणे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. मखाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. पुन्हा तीच कढई मी गॅसवर गरम करायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये 1/4 वाटी म्हणजे पाव वाटी इथे मी शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि आता मंद आचेवरती शेंगदाणे साल टचकेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता मंद आचेवर शेंगदाणेसुद्धा मी छान खमंग खरपूस साल टचकेपर्यंत भाजून घेतले आहेत. आता हे शेंगदाणेसुद्धा ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये इथे मी पाव वाटी बदाम आणि पाव वाटी काजू घेतले आहेत ते घालायचे आणि मंद आचेवरती बदाम आणि काजूसुद्धा हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे लाडू बनवताना आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पाक बनवणार नाहीये. शिवाय मी सुरुवातीलाच सांगितलं साखर गूळ काहीही वापरणार नाहीये, तरीसुद्धा हे लाडू अगदी 1 ते 1.5 महिना छान टिकतात, चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. ज्यांना आवडत नाहीत ते सुद्धा अगदी आवडीनं खातील. काजू बदाम सुद्धा भाजून झाले आहेत ते सुद्धा मी ताटामध्ये काढून घेतले. मखाणे, काजू बदाम आणि शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. आता काय करायचं, एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि आता यामध्ये सुरुवातीला भाजून घेतलेले मखाणे काढून घ्यायचे. तर या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला जेवढे मखाणे बसतील तेवढे मी काढून घेतले आहेत. मिक्सरला फिरवायचे आणि याची फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची.
सर्व साहित्य एकत्र वाटून घेऊ नका, नाहीतर मग मखाणे व्यवस्थित वाटले जाणार नाहीत. तर इथे पहा, मखाणे मी मिक्सरला फिरवून घेतले आहेत. फाईन अशी पावडर तयार झाली आहे. आता ही तयार झालेली मखाना पावडर एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. राहिलेले मखाणे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, मिक्सरला फिरवून वाटून पावडर तयार करून घ्यायची. तर इथे पहा, राहिलेल्या मखाण्यांची सुद्धा मिक्सरला फिरवून मी पावडर तयार करून घेतली आहे. सर्व मखाण्याची पावडर बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे काढून घ्यायचे. आता या ठिकाणी जर तुम्हाला हवं असेल तर शेंगदाणे तुम्ही साल काढून सुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण शेंगदाण्यांच्या सालीमध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे मी सालीसहितच वाटून घेणार. तर इथे पहा, शेंगदाणे सुद्धा मी सालीसहित वाटून घेतले आहेत.
आहे.
पूर्ण बारीक अशी पावडर केली नाहीये, थोडंसं रवाळच ठेवलं आहे. आता हे वाटून घेतलेले शेंगदाणे म्हणजे शेंगदाण्याची तयार केलेली पावडरसुद्धा जी मखाण्याची पावडर आपण तयार करून घेतली आहे त्यामध्ये काढून घ्यायची. आणि आता जे काजू आणि बदाम आपण भाजून घेतले आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी सर्वच भाजून घेतलेलं साहित्य आपण मिक्सरला फिरून बारीक करून घेतोय. तरीही मी पुन्हा सांगेन, सर्व साहित्य एकत्र करून मिक्सरला वाटून घेऊ नका, सर्व साहित्य वेगवेगळं वाटून घ्या. तर इथे पहा, काजू आणि बदामसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले आणि थोडेसे जाडसरच वाटून घेतले, पूर्णपणे बारीक केले नाहीयेत. आता यामध्येच काय करायचं, इथे मी 1 वाटी खजूर घेतलाय, त्यातील सर्व बिया काढून घेतल्या आहेत. आता हा खजूर या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आणि जे काजू बदाम आपण बारीक करून घेतले आहेत त्यासोबतच वाटून घ्यायचा. आता या ठिकाणी मी 1 वाटी खजूर घेतलाय, यामध्ये परफेक्ट प्रमाणात हे लाडू गोड झाले होते. पण जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर खजूर जास्त प्रमाणात वापरू शकता, गोड कमी बनवायचं असेल तर खजुराचं प्रमाण कमी केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, काजू बदामसोबत खजूरसुद्धा मी मिक्सरला फिरवून वाटून घेतला आहे. आता हे वाटून घेतलेलं सर्व साहित्य ज्या भांड्यामध्ये आपण मखाणा आणि शेंगदाण्याची पावडर काढून घेतली आहे त्यामध्ये काढून घ्यायचं. सर्व साहित्य आता एका बाउलमध्ये आपण काढून घेतले. आता या स्टेपला आणखी एक टीप सांगते, जर तुम्हाला तूप आवडत असेल किंवा तूप वापरायचं असेल तर एक 2 चमचे तूप या स्टेपला तुम्ही यामध्ये घालू शकता. मी घालणार नाहीये, असेच हे लाडू अगदी छान होतात. आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करूया. सर्व साहित्य छान एकजीव झालं पाहिजे. तर इथे पहा, हाताने सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. सर्व साहित्य छान एकजीव झालं आहे. आता लगेच याचे लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मूठ वळली की लगेच मूठ वळली जातीये. आणि तुम्ही पाहिलं यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा पाक तयार केला नाहीये, फक्त खजूर घातला आहे तरीसुद्धा लाडू अगदी छान वळले जातात. आता जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचा. मी या ठिकाणी जास्त मोठ्याही नाही जास्त लहानही नाही, मध्यम आकाराचे लाडू वळून घेतले आहेत. पाहू शकता परफेक्ट असा लाडू वळला गेलाय. याच पद्धतीने बाकीचे लाडूसुद्धा आपण बनवून घेऊया. आता जर एकसारखे लाडू बनवायचे असतील तर काय करायचं, एखादा चमचा घ्यायचा आणि तेवढंच चमच्यानं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि लाडू वळून घ्यायचे.
परफेक्ट असे लाडू तयार होतात, खायला पौष्टिक आहेत. ज्यांना शुगरचा त्रास आहे ते सुद्धा अगदी आवडीने आणि कितीही खाऊ शकतात, अजिबात त्रास होणार नाही. वयोवृद्ध आजी आजोबा आहेत ते सुद्धा अगदी खाऊ शकतात आरामात, तोंडात टाकताच विरघळतात. तुम्हाला लाडू मी फोडून सुद्धा दाखवते, अगदी छान मऊसूद असे हे लाडू बनवून तयार होतात. तर मग आता आपण नेहमीचे पदार्थ तर बनवतोच, पण या महाशिवरात्रीला हे झटपट होणारे आणि 1 ते 1.5 महिना टिकणारे लाडू नक्की बनवून पहा. फक्त अर्ध्या तासामध्ये हे लाडू बनवून तयार होतात, 1 ते 1.5 महिना छान टिकतात आणि अगदी कोणीही खाऊ शकेल आणि सर्वांना आवडतील असे हे लाडू बनवून तयार होतात. तर आता तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीच्या उपवासाला हे लाडू नक्की बनवा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील किंवा उपवासाच्या काही वेगळ्या रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.